नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फिरत्या गोष्टीमध्ये. तर मी गणेश पवार, एक जिओलॉजिस्ट म्हणून आज बोरामणीमधील या भागामध्ये आलो, ज्या भागाची चर्चा अनेक दिवसापासून सुरू आहे. सोशल मीडिया काढा, न्यूजपेपर काढा, कोणतीही बातमी काढा, तर ह्या चक्रव्यूहाची गोष्ट, या कोड्याची गोष्ट, कलावंतीचं कोडा असेल, लॅबिरींथ असेल, अशा अनेक गोष्टी सोलापूर बोरामणी भागातील चर्चेमध्ये आलेल्या आहेत त्या फॉरेस्ट रिजनमधल्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याबद्दल जे तथ्य मांडले जात आहेत, जे तथ्य असतील किंवा मिथकं असतील, त्यावर उघड चर्चा करण्यासाठी किंवा उघडपणे याची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत आहेत सोलापूर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूरमधील आर्किओलॉजी डिपार्टमेंटचे विभाग प्रमुख प्रभाकर कोळेकर सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊयात की हा नेमका हा विषय काय आहे, चक्रव्यूह काय आहे, कोडं काय आहे किंवा कलावंतीनेचं कोडं काय आहे, ज्याचा संबंध थेट रोम सोबत जोडला जातोय. 2000 वर्षापूर्वीच्या रोम सोबत त्याचा व्यापारी मार्गासाठी वापर केला गेला असं जोडण्यात आलेलं आहे. नेमकं सत्य काय आहे हे थोडक्यात जाणून घेण्याचा आपण इथं प्रयत्न करूयात. तर कोळेकर सर आपल्यासोबत आहेत. सर, आम्हाला थोडक्यात हे स्ट्रक्चर जे आहे, हे इम्प्रिंट जे आहे, हे काय आहे हे थोडक्यात सांगा आम्हाला.
प्रथमतः ही सोलापूरसाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की सोलापूरमध्ये प्राचीन, मध्ययुगीन आणि अगदीच इथली जी इंडिजिनियस कल्चर आहे किंवा इथले ज्या मूळ लोक राहत होते त्यांच्या कल्चरबद्दलची मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी ही वर्तमानपत्रात होते. मग कोणत्याही माध्यमातून असू दे, पुरातत्वाच्या असू दे अथवा जिओलॉजीच्या दृष्टिकोनातून असू दे. आता आपण सध्या उभे आहोत सोलापूरमध्ये असलेल्या बोरामणी नावाच्या गावाच्या बाजूला असलेल्या जे सोलापूरचे जे आगामी काळात जे एअरपोर्ट होणार आहे त्या ठिकाणी असलेल्या दावर मलिक जो दर्गा आहे, माझ्या अगदी समोरच्या भागामध्ये आहे, तिथं बोरामणी गावामध्ये आपण आलेलो आहोत. आणि तिथं जो गवताळ प्रदेश आहे त्या भागामध्ये अनेक लोक येत असतात आणि काही संशोधकांनी इथं आल्यानंतर हे जे स्ट्रक्चर आहे, जे तुम्ही पाहता की वर्तुळाकार स्ट्रक्चर आहे, त्या स्ट्रक्चरमध्ये आल्यानंतर त्यांना लक्षात आलं की हे काहीतरी एक वर्तुळाकार भाग आहे आणि त्याचा काहीतरी जुनं वस्तूशी, जुन्या संस्कृतीशी अशा दृष्टिकोन संबंध असावा असं त्यांनी निष्कर्ष लावला. जसं आताच गणेशने म्हटलं की हे नेमकं काय आहे अशा स्वरूपात म्हणल्यानंतर अनेक लोकांनी त्याचा संबंध काही संशोधकांनी, काही जे पुरातत्वज्ञ आहेत किंवा पुरातत्वाचा अभ्यास करणारे जे मान्यवर आहेत त्यांनी काय केलं आहे की त्याचा थेट संबंध हा सोलापूर आणि रोम याच्याशी असलेला व्यापाराशी जोडलेला आहे. काही लोकांनी असं म्हटलेलं आहे की हे जेणेकरून असं एक वर्तुळाकार कोडा आहे किंवा त्याला इंग्लिशमध्ये लॅबिरियंथ म्हणतात, त्याचा संबंध हा जेणेकरून आपल्याला असा दिसतो की ग्रीक कल्चरशी सुद्धा आधी जोडण्याचा काही लोकांनी प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळे आता अगदी प्रिंट मीडियापासून ते व्हिज्युअल मीडियापर्यंत सोशल मीडियामध्ये याच्याबद्दल माहिती आलेली आहे. जेव्हा आपण याचा जास्त खोलवर अभ्यास करतो त्यावेळेला आम्ही इथे 2 महिन्यापूर्वी सुद्धा आलेलो होतो, तेव्हा पावसाळ्याचा काळ होता. मी, माझा सहकारी डॉक्टर तारिक तांबोळी, माझा विद्यार्थी विवेक सुरवसे, सध्या गणेश हा जिओलॉजिस्ट म्हणून आलेला आहे. आणि इथं आल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की ज्या माध्यमातून जी प्रसिद्धी केली गेलेली आहे की सोलापूरतील इथले जे निर्माण झालेलं, हे निर्माण केलेलं किंवा असलेलं जे सापडलेलं जे कोडा आहे, ज्याला आपण चक्रव्यूह म्हणतो, काही कलावंतीने जे कोडं म्हणतात, इंग्लिशमध्ये त्याला लॅबिरेंट म्हणतात, त्याचा आणि रोमचा व्यापारी संबंध जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु जेव्हा आपण एव्हिडन्स पाहायला सुरुवात करतो त्यावेळेला त्याला असे पूरक असे एव्हिडन्सेस, पूरक असे साधनं, सोर्सेस आपल्याला इथे प्राप्त होताना दुर्दैवाने दिसत नाही आहेत. जरी हा भाग अत्यंत पुरातत्वीय दृष्टिकोनातून महत्त्वाचा असला, जरी हे वर्तुळ अत्यंत महत्त्वाचं जरी असलं, तर त्याचा थेट संबंध रोमशी जोडावा असं सध्या तरी काय दिसत नाही आहे. मग हे नेमकं काय आहे? तर हे साधारणपणे 50 बाय 50 मीटरच्या म्हणजे एकदम स्क्वेअर फीटच्या माध्यमातून असलेले एक कोडा आहे, ज्याची मुख्य दिशा जी आहे ते पूर्वेकडच्या भागामध्ये आहे. काही ह्युमन इंटरफेरन्समुळे थोडंसं तिथे उत्खनन झालेलं, अवैध उत्खनन झालेलं आहे, खनन झालेलं आहे, त्यामुळे थोडासा भाग हा तिथला 8 जे रोज आहेत ते तोडले गेलेले आहेत. आणि आता आपण जेव्हा इथं पाहतो की एकूण हे 15 असे काय आहेत की रोज आहेत, म्हणजे समान अशा पातळीवर ठेवले गेलेले रचलेले दगडाची एक रांग आहे. आणि त्याचा संबंध जोडत असताना आपल्याला लक्षात येतं की रोम संस्कृतीमध्ये असेल किंवा इतर संस्कृतीमधील जे काही कोडं आहे त्याच्याशी जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून याचा रोमचा आणि भारताचा व्यापारी संबंध होता असं त्यांनी म्हटलेलं आहे.
आता महत्वाचा एक काही बेसिक प्रश्न विचारतो की सर, खरंच हे रोमच्या संदर्भात लिहिलेलं, म्हणजे आता इथं खोडून निघालंय की 2000 वर्षापूर्वीचं आहे नाही, हा महत्वाचा प्रश्न आहे. कारण 2000 वर्षापूर्वीचं आहे तर आर्किओलॉजिकल पॉईंट ऑफ व्ह्यूने ही खरीच आर्किओलॉजिकल साईट आहे का?
ही साईट जी आहे आता म्हणजे पुरातत्वशास्त्रामध्ये ज्या ठिकाणी माणसाने वस्ती केली असेल, ज्या ठिकाणी माणसाचं अधिवास राहिलेला असेल, ज्या भौतिक साधनांचा वापर करून माणसाने इथं आपल्या कार्यकलाप केल्या असेल, त्या प्रत्येक गोष्टीचा समावेश हा आपल्याला 100 वर्षापूर्वीच्या गोष्टीचा आर्किओलॉजीमध्ये होतोच. हा निश्चितच आर्किओलॉजीचं स्थळ आहे हे मात्र निश्चित. परंतु त्याचं प्राचीनत्व जर आपल्याला रोमपर्यंत घेऊन जायचं असेल किंवा अगदी 2000 वर्षापर्यंत घेऊन जायचं असेल तर रोमपर्यंत त्याला मिळणारे जे सोर्सेस आहेत ते खूप अल्प प्रमाणात आहेत. मग पेरिप्लस ऑफ एरिथियन सी नावाचा जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये जे व्यापाराचे जे मार्ग सांगण्यात आलेले आहेत, जे लिटररी एव्हिडन्सेस आहेत, त्या एव्हिडन्सेसच्या आधारे जर गेलो तर आपल्याला अगदी तेरचा उल्लेख सापडतो, कराडचा उल्लेख प्राप्त होतो, प्रतिष्ठानचा उल्लेख प्राप्त होतो. आणि तेर ते हे जे मुख्य साईट आहे त्याच्यामधला जो डिस्टन्स आहे तो साधारणपणे 54 किलोमीटरचा आहे. ह्या साईटपासून ते तुळजापूर जे साईट आहे ते साधारणपणे 34 ते 35 किलोमीटरपर्यंतचे आहे, मधून आतून जर गेलो तर आपण थेट.
बरोबर बरोबर.
आणि या साईटपासून जर आपण अगदी कराडपर्यंत जर गेलो तर साधारणपणे 150 ते 250 किलोमीटरचा जो साधारणपणे अप्रॉक्स म्हणजे पाहावं लागेल तेवढं अंतर आहे.
त्यामुळे व्यापारी मार्गावर हे स्थळ येतो याला कोणताही पुरावा सध्या तरी आपल्याला इथे मिळत नाहीये. आणि जर समजा रोमशी संबंध जोडायचा म्हणला तर या ठिकाणी कुठलाही पाण्याचे पुरावे, पाणी असलेला डोह आहे, नदीचा परिसर आहे, तलावाचा परिसर आहे, त्या ठिकाणी ह्युमन हॅबिटेशन झालेली आहे, त्या ठिकाणी माणसाने वापरलेले काही अँटिक्विटीज आहेत, रोम संस्कृतीमध्ये असलेले जे अगदीच सुंदर असलेले जे ज्याला काय म्हणतो खापरं म्हणतो, तशा स्वरूपाचे कोणते एव्हिडन्सेस प्राप्त झालेले आहेत का, तसा कोणताही एव्हिडन्सेस या परिसरामध्ये जेव्हा आम्ही सर्वे केला पुरातत्वाचे विद्यार्थी घेऊन साधारणपणे 10 किलोमीटरचा परिसर आम्ही शोधून पाहिला, अगदी त्याच्याही पुढे गेलो तिथे आपल्याला प्राप्त होत नाहीत. ते प्राप्त होणारे जे स्थळ आहेत ते म्हणजे अगदीच कुठे आहेत, तेरमध्ये आहेत. अशा स्वरूपाचे काही चक्रे आपल्याला सिद्धेश्वर वडगाव ह्या परिसरामध्ये सुद्धा 2 प्राप्त झालेले आहेत. आमच्या संशोधनाचा असा दावा आहे की आणखीन 2 जे कोडे आहेत या परिसरामध्ये आहेत, ते आम्ही रिसर्च पेपरच्या माध्यमातून पुढील कालखंडात मांडणार आहोतच. मग हे नेमकं काय आहे असा गणेशचा जो प्रश्न आहे की जर जिओलॉजिकल दृष्टिकोनातून बोलायचं झालं तर गणेश सांगेल की बाबा ह्याच्यावर डिपॉझिट होणं वगैरे वगैरे, पण आर्किओलॉजिकल दृष्टिकोनातून पाहायचं झालं तर याचा रोमशी संबंध जोडावं हे थोडंसं धाडसाचे विधान होईल. हे नेमकं काय आहे ह्याच्याबद्दल सांगतो की हे जो कोडा आहे याचा आणि कदाचित म्हणतो की इथले जे संस्कृती आहे, इथल्या ज्या परंपरा आहेत, इथले जे स्थानिक लोक आहेत त्यांचा काहीतरी एकंदरीत वातावरणाशी किंवा त्यांच्या असलेल्या रिच्युअलशी, त्यांच्या ट्रेडिशनशी, त्यांच्या एथिक्सशी असलेला संबंध असावा. कारण इथून अगदी 13 किलोमीटर असला ठिकाणावर असलेले चिवीर नावाचे एक मातृदेवतेचं ठिकाण आहे. 24 ते 35 किलोमीटर अंतरावर असलेलं तुळजापूर नावाचं ठिकाण आहे. त्या ठिकाणी शक्ती देवतेची उपासना केली जाते. आणि शाक्त संप्रदायामध्ये असेल किंवा मातृसत्ताक कुटुंब पद्धतीमध्ये असेल किंवा उपासना पद्धतीमध्ये अशा स्वरूपाचे मंडल तयार करणं, चक्र तयार करणं आणि चक्राच्या माध्यमातून उपासना करणं अशा स्वरूपाची पूजन पद्धती त्या काळाला असलेल्या आदिम जमातीमध्ये किंवा भटक्या नोमॅडिक ट्राईब्समध्ये होती आणि आता सुद्धा चालू आहे. जेव्हा मी मागच्या वेळेला इथं आलेलो होतो त्या ठिकाणी असलेल्या जे बंजारा समाजाचे जे काही महिला इथे होत्या, ज्याला आपण त्यांच्या भाषेमध्ये याडी म्हणतो, त्यांना आम्ही जेव्हा बोललो, इथून आर्किओलॉजिकल दृष्टिकोनातून जेव्हा आपण अभ्यास करतो त्यावेळेला लक्षात येतं की त्यांनी सांगितले की त्यांचे आजोबा आणि त्यांचे पूर्वज या ठिकाणी उत्सवासाठी म्हणून येत होते आणि ते पूजा करून या ठिकाणी एकत्रित करून सहभोजन घेत होते. त्याचा सुद्धा काही संबंध आहे का हे सुद्धा तपासावं लागेल. हा दुसरा महत्वाचा मुद्दा. आणि तिसरा एक महत्वाचा मुद्दा असा आहे, जर समजा आपल्याला याचा संबंध हा अगदीच व्यापाऱ्याशी जोडायचा असेल तर कराडपासून ते सोलापूरपर्यंत मधल्या ठिकाणामध्ये म्हणजे सांगली असेल, मिरज असेल, सांगोला असेल, अगदी सोलापूर शहर जरी नसेल त्यावेळेला तर सोलापूरचा परिसर असेल, इथंपर्यंत कुठलाही आपल्याला आर्किओलॉजिकल एव्हिडन्सेस ठाम स्वरूपाचे या संदर्भातले दिसत नाहीये.
आणि याचा संबंध आपण तेरशी जोडायचा म्हणलं तर इथून तेरपर्यंत जाईपर्यंत कुठलाही प्राचीन असा कोणताही मार्ग किंवा ठिकाण किंवा अँटिक्विटी किंवा मंदिर असू दे किंवा एखादं असलेलं टेकाड असू दे, असं सुद्धा पाहायला सध्या तरी दिसत नाहीये. माझा असा दावा नाही की हे सगळंच खोटं आहे, परंतु याचा संबंध थेटपणे रोमशी जोडणं हे थोडंसं धाडसाचं होईल. याच्यावर आणखीन खोलवर संशोधन होणं गरजेचं आहे. अशा स्वरूपाचे अनेक कोडे, लॅब्रियंट्स किंवा चक्रव्यूह ज्याला आपण बोलीभाषेत म्हणतो, ह्या परिसरामध्ये बहुतांशी ठिकाणी असण्याची शक्यता आहे. कारण आता आम्हाला प्राप्त झालेले जे सिद्धेश्वर वडगावला झालेले ते 2 आहेत, आणखीन 2 या परिसरामध्ये आहेत. त्या सगळ्यांचा विचार करून, सर्वंकष दृष्टिकोनाचा विचार करून त्याचा असलेला इथल्या ग्रामीण संस्कृतीशी, असलेल्या ट्रायबल संस्कृतीशी, शाक्त संप्रदायाशी आणि कदाचित असलेल्या ग्रह आणि खगोलशास्त्राचे काय संबंध आहे का याचा तपासून अधिक संशोधन करून व्यक्त होणं अधिक गरजेचं आहे असं मला वाटतं. सध्या तरी जे मत मांडलेलं आहे त्याच्याशी मी एका पुरातत्वाचा अभ्यासक म्हणून मर्यादित प्रमाणे सहमत आहे. म्हणजे मर्यादित म्हणजे काय, पूर्णतः सहमत नाही असं म्हणता येईल.
अजून एक महत्वाचा प्रश्न, इथे आपल्या इकडे दावल मलिक आहे आणि आपण जसं म्हणला की चिवरी, तुळजापूर शाक्त संप्रदाय या ठिकाणी बऱ्या प्रमाणात आहे, त्याचा प्रभाव किंवा त्याला रिलेटेड आपण ह्या लॅबरेटला असेल किंवा चक्रव्यूहाला जोडू शकतोय. आणि त्याचबरोबर या ठिकाणच्या लोकल जे लोक आहेत तिथले, म्हणजे जेव्हा इंटरव्ह्यूज असतील किंवा चौकशीसाठी आम्ही जेव्हा त्यांच्याशी बोललो त्यावेळेला ती लोकल लोक जी आहेत, आता त्यांचे आजोबा असतील, त्यांचे वडील असतील किंवा काही पोरं 10 वर्षापूर्वीपर्यंत या कोड्यामध्ये येऊन ते खेळायचे, असं इंटरव्ह्यूमध्ये आम्हाला किंवा मुलाखतीमध्ये आम्हाला या गोष्टी कळालेल्या आहेत की ते लोक या कोड्यामध्ये यायचे, हे कोडं सोडवायचे, हे सुद्धा म्हणणं होतं. आणि विशेष करून जत्रेच्या वेळेला, ज्या वेळेला दावल मलिकची जत्रा असते किंवा चिवरीची जत्रा असते त्यावेळेला तिथं बळी देण्याची प्रथा आहे. दावल मलिकला बकऱ्याची बळी देते आणि चिवरीला एकेकाळी रेड्याचा असेल, म्हशीचा असेल बळी दिला जायचा. त्यानंतर अंधश्रद्धा निर्मूलनाचे कार्यक्रम झाले, त्याच्यानंतर ती बळी प्रथा बंद झाली आणि आता फक्त बोकडांची बळी देते. का बळी देण्याच्या पद्धतीला ह्याला जोडता येतं का किंवा त्याच्या रिलेटेड काही आहे का?
असं थेट संबंध प्रस्थापित करणं अगदीच थोडंसं धाडसाचं होईल, परंतु जर भारतातील असलेल्या शाक्त संप्रदायासंदर्भातील जे लिटरेचर जर आपण काढलं आणि त्याच्यातील असलेले जे सिम्बॉलिझम आहे त्याचा जर आपण खोलवर जाऊन अभ्यास केला तर आपल्याला काही एव्हिडन्सेस प्राप्त होतील काय हे तपासावे लागतील. जेव्हा एव्हिडन्सेस प्राप्त होतील त्याचा संबंध हा जर पुरातत्वीय दृष्टिकोनातून आणि लिटररी साधनाच्या आधारे जोडून जर आपल्याला संबंध प्रस्थापित करता आला तर तुम्ही जे स्टेटमेंट केलेलं आहे त्याला आपण थोडंसं दुजोरा देऊ शकतो. पण सध्या लगेचच हा स्टेटमेंट करणं म्हणजे अगदीच घाईचं होईल असं मला वाटतं. आणि आता हे जरी असतं तर माझं आणखीन एक मत आहे की याला जिओलॉजिकल दृष्टिकोनातून सुद्धा, फक्त आर्किओलॉजिकल दृष्टिकोनातून नको तर जिओलॉजिकल दृष्टिकोनातून सुद्धा त्याचं तपासणी करावं लागेल.
मी जरी पुरातत्वाचा अभ्यासक असलो, आर्किओलॉजीचा अभ्यासक असलो, तरी सुद्धा आता तुम्ही स्वतः जिओलॉजीमध्ये अभ्यास करता आहे. जिओलॉजिकल दृष्टिकोनातून तुम्हाला ह्या कोड्याबद्दल, लॅब्रिंथबद्दल, तिथल्या दगडांची रचना असेल, त्याचे ठेवण असेल, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे जाणून घेणं मला सुद्धा खूप जिज्ञासूपूर्ण वाटत आहे.
आता महत्वाचं काय सर, जिओलॉजिकल पॉईंट ऑफ व्ह्यूनी जेव्हा आपण विचार करायला चालू करतो त्यावेळेला बेसिकली आपण स्टडी करतो तो पेट्रोलॉजिकल अनालिसिस असेल किंवा लँड यूज लँड कव्हरचा विचार करतो. आणि हा पूर्ण जो फॉरेस्टचा एरिया आहे तो ग्रासलँड इकोसिस्टीममध्ये येतो. आणि सबसर्फेस याचा जर बघितलात तुम्ही, जर लेअरिंग जर बघितले तर खाली वेदर्ड बेसाल्टिक रॉक येतो आणि त्याच्या खाली तुम्हाला जिओलिटिक रॉक्स दिसतात. तुम्ही इथे सुद्धा बघू शकताय, इकडे एक मिनिट, हे पूर्ण जिओलिटिक रॉक्स आहेत. आणि ॲज पर जर स्टडी जर केला, जिओलॉजिकल इव्हिडन्सेस किंवा जिओलॉजीचा अभ्यास जर केला तर हा जो वरचा टेरेन आहे ना एकदम हार्ड टेरेन आहे आणि ह्याच्या खाली काही बरीड आहे ह्याची गॅरंटी कमी आहे, कारण तिकडे इलिगल एक्सकेवेशन झालेलं आहे. त्या इलिगल एक्सकेवेशनचा जेव्हा अभ्यास करतो आपण तर तो हार्ड टेरेन हार्डली खूप झालं फार फार तर 10 सेंटीमीटरच्या खाली नाहीये. आणि हे लॅबरीथ असेल किंवा हे जे चक्र जे म्हणतोय, कोडं जे म्हणतोय, हे फार फार तर 15 इंचाच्या वरच आहे. जर जिओलॉजिकल जर इव्हिडन्सेसचा विचार केला तर डिपॉझिशन लेयर्स बघतो आपण. जर ह्याचं वय काढायचं म्हटलं तर दगडांचं डायरेक्ट एज काढता येणं जरा अवघडच गोष्ट आहे, कारण त्याच्यामध्ये कार्बन पर्सेंटेज नसते, कार्बन डेटिंग करता येत नसते, त्याच्यामध्ये कार्बन पर्सेंटेज राहणं गरजेचं आहे. आणि जर दगडांचा विचार केला तर त्याचे डिपॉझिशन जे आहे ना फार फार तर 2-3 सेंटीमीटर खाली गेलेलं आहे. जर एवढं 2-3 सेंटीमीटर जर खाली गेले असतील तर 2000 वर्षापूर्वीचा क्लेम टाकणं, कारण 2000 वर्षापूर्वीचं जर असेल तर ह्याची डिपॉझिशन लेअर जी आहे ना हे बरीड झालं पाहिजे पूर्ण. कारण ह्याचा रेफरन्स जर घ्यायला गेलो 2000 वर्षापूर्वीचं, तर नरखेडला एक साईट चालू आहे सातवाहन कालाची, तुम्ही तिथे एक्सकेवेशन करताय, गुडघ्यापेक्षा खाली जाऊन तुम्ही एक्सकेवेशन करून तिथली सॉईल इरोजन झालेली किंवा सॉईल काढताय, सेडिमेंटेशन वेगळं करताय आणि खाली बरीड झालेले जे पॉटरीज वगैरे आहेत ते उचलताय, असं मला इथं काही दिसत नाही. त्यामुळे 2000 वर्षापूर्वीचं मला तरी वाटत नाही. तर ज्या वेळेला या चक्रव्यूहाच्या कोड्याच्या लायब्ररीत असेल याची जेव्हा चर्चा चालू होते, माध्यमांमध्ये ज्या बातम्या आलेल्या आहेत त्याच्यामध्ये असा क्लेम केला गेलेला आहे की हे जे कोड आहे, चक्रव्यूह आहे, हे 2000 वर्षापूर्वीचं आहे, असं मोठ्या प्रमाणे दावा केला गेला होता. तर त्याचा जिओलॉजिकल जेव्हा आपण अभ्यास करायला चालू करतो किंवा जिओलॉजिकली ह्याचे एव्हिडन्स घ्यायला चालू करतो त्यावेळेला आपण सबसर्फेसचा इन्व्हेस्टिगेशन करत असतो आणि डिपॉझिशन पाहतो. जर डिपॉझिशन जर पाहायला गेलात ना, इथपर्यंत हार्ड रॉक आहे या पार्टपर्यंत, आणि ह्याच्या खालचा जो सगळा रॉक आहे ना तो एक संद रॉक आहे, म्हणजे इथे कुठे एक्सकेवेशन करण्याचा स्कोप नाहीये, हा पूर्ण नॅचरल रॉक फॉर्मेशन आहे. आणि ह्याच्या वर जर पाहायला गेलात तर डिपॉझिशनचा जो लेअर आहे ना तो फार फार तर 2.5 सेंटीमीटरचाच आहे. 2.5 सेंटीमीटरच्या वर ह्याचे डिपॉझिशन, सॉइल डिपॉझिशन दिसत नाही आणि त्याच्यावर हे दगड इन्स्टॉल केल्यासारखे आपल्याला दिसतात. म्हणजे जिओलॉजिकल जर पाहायला गेला तर हे 2000 वर्षापूर्वीचे नाहीत असंच मला वाटतंय. तरी याच्यावर जोपर्यंत पूर्ण संशोधन होत नाही तेव्हापर्यंत किंवा त्या वेळेपर्यंत आपण पूर्णपणे दावा ठोकू शकत नाही, कारण ह्युमन ॲक्टिव्हिटी इथे कंटिन्यू होती आणि दरवेळेला जत्रेच्या वेळेला लोक यायची आणि हे कोडं सोडवण्याचा प्रयत्न करायचे.
आतापर्यंत ज्या ह्या लायब्ररीबद्दल जे संशोधन झालेलं आहे, या संशोधनाच्या पूर्व संशोधकांनी केलेले जे प्रयत्न आहेत किंवा ज्या पर्यावरणवाद्यांनी हे शोधलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांचं कौतुक करावं थोडं कमीच आहे. हे खूपच चांगलं त्यांनी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे सोलापूरचा जो भागातला जो इतिहास आहे, पर्यावरण असेल किंवा पुरातत्व असेल, त्याला नव्याने प्रकाश टाकण्याची संशोधकांमध्ये चढावड निर्माण झालेली आहे. ही खूपच उल्लेखनीय गोष्ट आहे. परंतु याच्याबद्दल अधिक वस्तुनिष्ठपणे, चिकित्सकपणे संशोधन होणे गरजेचं आहे. त्याच्यामधील असलेला जिओलॉजिकल पार्ट, त्याच्यामध्ये असलेला पर्यावरणाचा दृष्टिकोनातून केलेला अभ्यास, आर्किओलॉजिकल म्हणजे पुरातत्व दृष्टिकोनातून करण्यात येणारा अभ्यास आणि त्याचा असलेला इथला एथनो आर्किओलॉजीचा का संबंध आहे का, खरंच रोमशी संबंध आहे का, खरंच त्या रोमच्या पॉटरी आणि इथल्या असलेल्या साधनांचा संबंध आहे का, हे पाहणं अत्यंत मला वाटतं की आव्हानात्मक काम आहे. आणि हे आव्हान पुरातत्वशास्त्राचा अभ्यासक म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील विद्यार्थ्यांना हे काम देऊन आणि इथल्या संशोधक म्हणून आम्ही स्वतः असेन, डॉक्टर तारिक तांबोळे असतील, विवेक सुरवसे असतील, अगदीच माझे 2-4 विद्यार्थी जे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाले आहेत, हे सगळे करून आम्ही नक्कीच पुढील कालखंडामध्ये चांगल्या संशोधन पत्रिकेमध्ये हा लेख छापणार आहोत. परंतु ज्यांनी याच्यापूर्वी जे संशोधन केलेलं आहे त्याचं कौतुक करावं तेवढं कमी, त्यांच्याबद्दल सुद्धा अभिमानाचं आहे. त्यांच्यामुळेच ही साईट ही खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोहोचलेली आहे.
खऱ्या अर्थानं हा माझ्या उत्सुकतेचा विषय होता, फिरत्या गोष्टीवर कव्हर करायचा किंवा यापूर्वी जेव्हा मी आलो होतो त्यावेळेला मी अनेक गोष्टी पाहिल्या होत्या आणि 2-3 गोष्टी अशा होत्या की त्या मला जाणून घ्यायच्या होत्या. त्यातील एक म्हणजे हे लॅबिरींथ रोमशी जोडलेला आहे का, त्याच्यानंतर शाक्तपंथाशी काय संबंध आहे का, बळीचा काय संबंध आहे का, त्याच्यानंतर जे लोकल लोक आहेत त्यांची जी मतं आलेली आहेत त्याच्याशी कुठेतरी जुळतंय का. अनेक प्रश्न अजून सुद्धा अनुत्तरित आहेत. आपण ह्याच्यावर ज्या वेळेला पूर्णपणे संशोधन होईल त्यावेळेला पुन्हा एकदा ही गोष्ट तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न नक्कीच करूयात. तुर्तास आपण इथे थांबूयात. तर पाहत राहा Firati Gosht.